आता हा रेडिमेड स्कर्ट याला आपल्याला झीप लावायची, बरोबर? मग त्याच्यासाठी काय करायचं, याला आपल्याला झीप लावायची ना, मग इथून म्हणजे आपल्याला जिथपर्यंत झीप लावायची, आता ही फिटिंगची बाजू ही सोडून द्यायची, वरची नाडी टाकायची,
काल छान मानाने त्याचे केस लगेच फुगलेत आज सासूबाई.
खालून तर एवढी जागा सोडून द्यायची, एवढी झीप लावण्यासाठी.
आज 2 तारीख माहिती होती पण लय लवकर.
आणि आपण पंजाबी ड्रेसला ज्याप्रमाणे कट मारतो ना त्याचप्रमाणे कट टाकून झीप टाकायची.
मी म्हणलं त्यापेक्षा जून महिन्यात स्टार्टिंगलाच करून घ्यावे, तारखा नाही माहिती दोन शेवटची.
पण ऑलरेडी आता याला फिनिशिंग केलेली म्हणून मग टीप इथून येईल, इथून तर खालीपर्यंत फिटिंगची टीप टाकून घ्या आता तुम्ही.
एवढ्या लवकर
आणि हा इतका ओपन राहू द्या.
मम्मी जाऊ दे,
नाही म्हणलं ते जाऊन येते.
हे पण सांगा.
आता ही पूर्ण टीप मारून झाली, बरोबर?
हं,
आता हा इथे आपण मोकळा ठेवला, इथे लॉक केली ना टीप, झीप द्या.
हं,
ही झीप अशी ठेवायची, वरतून नाही ठेवायची हं, थोडी इथून, हे बघ इथून ठेवायची, अशी अशी टीप मारा आता पूर्ण इथून इथपर्यंत.
हं, हं,
पण आता ज्यावेळेस आपण झीप लावतो ना त्यावेळेस कधी पण वन साईड दाबा लावायचा, कळलं का?
हं.
वन साईड दाब्यानेच झीप लावायची, म्हणजे ती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बसते.
इथून घेऊ ना?
हो,
तिचं माझं चालू. तो स्लीव्ह टाईट केलाय का रसिका? ते टाकू ना.
ते नंतरून टाका वाटलं असं प्रेस टीप,
हं.
पहिले हळूहळू जाऊ द्या, ओढून घ्या, कडक आहे ना, हां पुढून ओढून घ्यायचं थोडंसं.
परमनंट हेअर कलर दिला 2 वर्ष.
इथे आता काय करायचं, झीप लावून घ्यायची, लावा झीप, झीप पहिले लावून घ्यायची व्यवस्थित.
नसतं का बघण्यात. म्हणजे हा वरतून असा खालपर्यंत आलाय का त्यांचा?
दाबावरती उचलून घ्या थोडासा,
त्यांनी हे इथं होते त्याचे मध्ये बड बड ते वाढले ते केस.
हो ना, वाढले.
खाली घ्या त्रिकोणसारखे, हळूहळू घ्या फिनिशिंगमध्ये
म्हणजे किती नाश होतो केसांचा.
घ्या. हां येऊ द्या, येऊ द्या, काही नाही.
इथे घेऊ ना?
हां घ्या आदलात. हां सुई त्याच्यातच ठेवली ना, दाबा उचलून घ्या, स्कर्ट फिरून घ्या.
हो. नाही तर खूप केस गळतात.
माझे पण आज एवढे केस साचले खरंच.
केस ते पतंजलीचं तेल
म्हणजे असे लांब
धरा,
चांगलं आहे ते कैची.
आहे वाटत नाही.
ते पतंजलीमध्ये काहीतरी केश तेल आहे, ते चांगलं आहे म्हणे, त्याच्याने नाही.
इथं गर्दी नाही करायची, व्यवस्थित. आलं.
जे फ्रॉड आहे ते नाही घ्यायचं.
आता तिथं चौकोन टाका आणि थोडीशी पुढे टाका पाव इंचावर.
ते डायरेक्ट जिथून बनवतात का तिथे हर्षदान तो नंबर सुद्धा हे करून ठेवला.
हे पहा.
हां बरोबर आहे, बरोबर आहे.
मी तेच म्हटलं, हे फसवणार आहे का आधी कोणीतरी घेतं
न्यूजला त्यांचा
हा, ते फसवणारे.
का मग बघू आपण.
मागू मागू पण माझ्या बाप्पाने काय मागवलंच नाही, पण ते चांगले म्हणतात. हो, लई फरक आहे.
हळूहळू घ्या. हां सुई त्याच्यातच ठेवा, दाबा उचलून घ्या आणि स्कर्ट पण फिरून घ्या. बरोबर. आता खालच्या बाजूला झीप पहिले चेक करून घ्या, झीपवरती टीप नाही यायला पाहिजे, टीप खालच्या बाजूला जायला हवी तिकडनं.
घेऊ आता अशी थोडी पुढे घेऊन ना.
घ्या, हो पुढे जास्त नाही, थोडीच पाव इंच.
इथून ना.
हां घ्या कोपऱ्याला मारून आता त्या साईडला अर्धा इंच सोडून.
लॉक केली का तिथे टिप लॉक?
आजूबाजूला आवाज जात असेल ना?
काय करणार
देऊ सोडून.
दाखवा खोल.
तुम्ही फोन नाही केला.
मोबाईल नाही, त्याचा मोबाईल बी फोडला.
समजलं का झीप कशी लावायची?
माझ्या सासऱ्यानेच फोडला.
हो हो.
ही इनविजिबल झीप लावलेली आपण, आणि कधी पण वन साईड दाब्यानेच झीप लावायची.
टेन्शन मध्येच असेल ना. ते चांगले नाही राहत, झोपात सारखंच राहत.
इथे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं सोडून द्यायचं. आता आपण हे 4.5 इंच सोडलेले, वरतून 4.5 हे आणि ही 1.5 इंचाची पट्टी,
त्याच्यामुळेच तो रडामुळेच तो
पट्टी.
म्हणजे काढायला आणि घालायला तिला एकदम व्यवस्थित.
त्याच्यातच झोपला जात असेल.
आणि खालच्या बाजूला आपली रेग्युलर फिटिंग करून घेतलेली.
2 महिने झाले.